halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण आता असं पाहतो की इकडे दुष्यंत हा आता आईच्या खोलीबाहेर आलेला असतो आणि तो दरवाजा ठोठावत असतो. आई दरवाजा उघड ना, आई प्लीज. पण त्याची आई त्याचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. त्याचे बाबा मागून येतात आणि दुष्यंतला सांगतात, हे बघ दुष्यंत, तुझ्या आईची ही जुनी सवय आहे, तिला कसला त्रास होत असला की ती स्वतःला कोंडून घेते. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, आईच्या एवढ्या सवयी लक्षात आहेत तर तुमच्या आईला ही सवय कोणामुळे लागली? त्याबरोबर बाबा हे दुष्यंतला म्हणतात, दुष्यंत. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणतो, प्लीज काहीच ऐकायचं नाही आहे मला, तुम्ही मला माझ्या आईच्या सवयींबद्दल अजिबात सांगू नका. दुष्यंतला त्याचे बाबा सांगतात, दुष्यंत अशा बऱ्याच गोष्टी आहेत बाळा ज्या तुला माहीत नाही आहेत. दुष्यंत म्हणतो, प्लीज एक क्षणही थांबू नका माझ्या नजरेसमोर, प्लीज. त्याबरोबर आता लगेचच दुष्यंतला त्याचे वडील हात दाखवतात आणि स्वतःच तिकडनं निघून जातात. दुष्यंत हा आपल्या वडिलांचं काहीच ऐकून घेत नसतो, त्याचं त्याच्या आईवरती इतकं प्रेम असतं. दुष्यंतच्या वडिलांना मात्र आता दुष्यंतच्या ह्या बोलण्याचं खूप जास्त दुःख झालेलं असतं, वाईट वाटलेलं असतं, पण तरी ते ही गोष्ट त्यांच्या चेहऱ्यावरती जाणवू देत नाही. त्यानंतर आता इथे दुष्यंतला कृष्णाचे शब्द आठवत असतात. मायबाप, अहो तुम्ही जर ही डेअरी इकली तर आम्ही गरिबांना कसं जगावं? अहो ही डेअरी म्हणजे आमचं जगणं आहे आणि उद्याच्या दिव्यासाठी, उद्याच्या उजेडासाठी आजचा घरातला दिवा इजवायचा हे कोणतं शहाणपण आहे? म्हणूनच आम्ही सांगायलोय तुम्ही आमची काय बी सोय करून द्या, पर तरी बी आमचा डेअरी इकण्याला कायम विरोध राहील. नगा की इकू डेअरी. अहो आमचं हातावर कमवून पानावर खायचं दिवस, आमच्याकडं जर एक महिना पैका नसेल तर कसं घालवणार आम्ही दिस? अव गावातनं प्रत्येक घरातनं एक टिरडी निघल अशा अवस्था येईल हो. नका की इगू डेअरी. त्याबरोबर आता दुष्यंतला आठवतं की जी व्यक्ती डील करण्यासाठी आली होती ती सुद्धा आईला म्हणाली होती, काय रुबाब दाखवला होता, डेअरी आम्ही विकणारच बोलताना, आणि आता काय झालं? अहो त्या कोण कुठल्या दीड दमडीच्या मुलीने तुमची सगळी लायकी, तुमचा सगळा रुबाब उतरवला एका फटक्यात. त्याबरोबर दुष्यंत आईला हाक मारत असतो, आई दरवाजा उघड ना, आई प्लीज. बाळजाबाई काही दरवाजा उघडायला तयार नसतात. त्या आता डोळ्यात अश्रू घेऊन तिथे तशाच बसून असतात. बाळजाबाईंना आठवत असतं ते म्हणजे गावकऱ्यांचं वागणं. डेअरी आम्ही विकू देणार नाही, डेअरी आम्ही विकणार नाही, ह्याला आमचा विरोध आहे, डेअरी विकून आम्ही देणार नाही, ह्याला आमचा विरोध आहे, घोषणाबाजी केलेली असते लोकांनी. त्याबरोबर आता लगेचच त्यांना कृष्णाचे शब्दसुद्धा आठवायला लागतात. नका की इगू डेअरी, अहो ही डेअरी म्हणजे खरंच आमचं आयुष्य आहे, तुम्ही आमच्याकडनं आमचं जगणं काढून घेतायसा. अहो हे शंकर तात्या ह्यांची नात पाचवीला आहे, गावात समधीकडं दूध टाकून हे त्यांच्या नातीच्या फीचं पैसं गोळा करतात. अहो माझी भन, मला तिच्या लग्नासाठी पैकं गोळा करायचं आहेत, मी भी ह्या डेअरीच्या पैशातनंच हे पैकं गोळा करतो.
ही रुक्मिणी आत्या अव ही हिच्या गोळ्या औषधांसाठी दूध टाकती, ही तिथं डेअरीचं पैसे काढती. अव नका की असं करू, आम्ही प्रत्येक छोटी छोटी माणसं ह्या डेअरीमुळं सपान बघायला लागलो आणि ही डेअरीच जर आता बंद झाली तर कसं होईल आमचं, एकदा विचार करा की आम्हा समद्यांचा बी. त्याबरोबर आता गावातले सगळे लोक पुन्हा म्हणायला लागलेले असतात, डेअरी आमचं भविष्य आहे, आम्ही व्यवहार होऊ देणार नाही वगैरे वगैरे घोषणाबाजी सुरू असते. तर आता कृष्णा त्यांना पुन्हा म्हणते, मायबाप विचार करा की गरिबाचा, अव जर ही डेअरी इकली तर आम्ही समध्या गरिबांनी जायचं तरी कुठं, आमचं पोट भरण्याचं साधन आहे ही डेअरी आणि तुम्ही तीच इकाय निघालायसा, नका की इगू डेअरी. त्यावर बाळजाबाई सांगत होती की आम्ही वेगळी सोय करू, तरीही कृष्णा म्हणाली होती की उद्याच्या चकमकासाठी आजचा दिवा कसा काय इजवून टाकायचा, विचार करा की थोडा मायबाप, नका इगू डेअरी. आता खरं तर कृष्णाने त्यांना विनंती केली होती, त्यांच्या पुढे हात जोडून नम्र भाषेत ती हे सगळं बोलली होती, पण बाळजाबाई मात्र या सगळ्या गोष्टींमुळे दुखावल्या गेलेल्या असतात आणि आता त्या डोळ्यात पाणी घेऊन तशाच तिथे बसलेल्या असतात. त्याबरोबर दुष्यंत इथे अजून 2-3 वेळा हाका मारतो, आई दरवाजा उघड ना, आई प्लीज आई. पण बाळजाबाई दरवाजा उघडत नसतात. शेवटी दुष्यंतचा नाईलाज होतो आणि दुष्यंत दरवाजाला धक्का मारतो. 2-3 वेळा धक्का मारल्यावर दरवाजा आपोआप उघडला जातो. दुष्यंत आतमध्ये खोलीत जाऊन बघतो. आपल्या आईच्या डोळ्यातले अश्रू दुष्यंतला बघवत नाही. दुष्यंत जाऊन बाळजाबाईंच्या पायाजवळ बसतो आणि बाळजाबाईंच्या हातावर हात ठेवतो. आई. त्याबरोबर लगेचच दुष्यंत हा त्यांच्या मांडीवरती आपलं डोकं ठेवतो. बाळजाबाई त्याच्या डोक्यावरून हात फिरवत असतात. बाळजाबाई रडत असतात. त्यांना घडलेल्या प्रसंगाचं वाईट वाटत असतं. आपण आपल्या मुलाचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही याचं दुःखही होत असतं. तर दुसरीकडे गौतमी ही ऑफिसमध्ये काम करत बसलेली असते आणि आता ती विचार करत असते, अरे यार किती काम आहे हे, संपतच नाहीये आणि त्यात ह्या पारूला पण आजच घरी जायचं होतं. ओ my God, आता काय करू मी? असं ती विचार करत आजूबाजूला बघते तर तिला तिथे पुष्कर दिसतो. गौतमी लगेच विचार करते, येस झाली माझी सोय. आणि मग ती पुष्करकडे येत म्हणते, पुष्की काही कामात आहेस का? बिचारा पुष्कर हातातलं काम सोडून लगेच उठतो. नाही नाही बोल ना, काय बोलत होतीस? त्यावर ती म्हणते, अरे पुष्की बघ ना, माझी दाढ दुखते, मला डॉक्टरकडे जायचंय. आता डेंटिस्टची अपॉइंटमेंटही आहे आणि ऑफिसमध्ये कामही, दोन्ही गोष्टी वेळेवर कंप्लीट व्हायला हव्यात ना. पण कसं करू मॅनेज, काय करू, खरंच काही सुचत नाही आहे रे. आता बिचारा पुष्कर लगेच भुलतो आणि म्हणतो, it's okay, तू जा डेंटिस्टकडे, अपॉइंटमेंट आहे ना, एक काम कर, मला सगळ्या डिटेल्स मेल कर, मी तुझं काम संपवतो. त्याबरोबर लगेचच इकडे ते विचारते, खरंच?
खरंच तू माझं काम करशील? पुष्कर म्हणतो, अगं मग आपल्या माणसांची मदत करायलाच हवी ना. त्यावर लगेचच ओ पुष्की thank you एवढं म्हणून ती तिकडनं पळ काढते. इतक्यात तिला तिचा बॉस गाठतो आणि विचारतो, तुझं काही बोलणं झालं का दुष्यंत बरोबर? कारण मग गौतमी, माझ्याशी तर काही त्याचं बोलणं झालेलं नाही आहे, मला त्याने कॉल नाही केलेला, मी जी डील ऑफर केली आहे ती त्याने एक्सेप्ट केली आहे का? त्यावर गौतमी म्हणते, येस सर, म्हणजे तो आज मला म्हणाला होता की तो पैशाची जुळवाजुळव करण्यासाठीच चालला आहे म्हणून, मे बी आज तो त्याच गडबडीत असेल, पैशांची जुळवणी झाली असेल म्हणून त्याने तुम्हाला कॉल केला नसेल, पण you don't वरी, तो तुम्हाला नक्की फोन करेल. त्यावर लगेचच okay then you will enjoy एवढं म्हणून बॉस गौतमीला जाऊ देतात. त्याबरोबर गौतमी ही जात असताना तिला लगेचच फोन येतो. गौतमी बघते तर दुष्यंतचाच फोन असतो. ती फोन उचलते आणि म्हणते, हाय, आत्ता आम्ही तुझ्याबद्दलच बोलत होतो डार्लिंग. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, तू बॉसला पैशांबद्दल बोलली नाहीस ना तुझ्या काही? त्याबरोबर ती म्हणते, का, काय झालं? दुष्यंत म्हणत असतो, खूप मोठी गडबड झाली, डेअरीची डील कॅन्सल झाली. हे ऐकून आता गौतमीला खूप मोठा धक्का बसतो. गौतमी म्हणते, what, deal cancel झाली? त्यावर दुष्यंत सांगत असतो, हो डील कॅन्सल झाली, सगळा किऑस क्रिएट झाला होता इकडे, खूप गोंधळ झाला आणि त्यामध्ये सगळं नुकसान झालं. त्याबरोबर आता गौतमी म्हणायला लागते, ओ शिट, अरे तुला का कळत नाहीये दुष्यंत, हे सगळं काय होऊन बसलंय ते? अरे मी माझ्या डॅडना सांगितलंय तुझ्या ह्या डीलवरती सगळं काही अवलंबून आहे, डॅड युरोपवरून येणार आहेत आणि त्यानंतर मी आपलं डिनर प्लॅन केलं होतं, पण जर ही डीलच होऊ शकली नाही तर मग मी आपल्या पेरेंट्सना कसं कन्व्हिन्स करू? आणि मला माझं आयुष्य एका फर्ममध्ये 9 ते 5 ड्युटी करणाऱ्या मुलाबरोबर नाही घालवायचं, नाही बघू शकत मी माझं फ्युचर त्यांच्यासोबत. दुष्यंत, अरे तुला कसं सांगू, मी खूप सुखी संसाराची स्वप्न पाहिली आहेत आपल्या. दुष्यंत म्हणतो, मी सुद्धा पाहिली आहेत. आता गौतमी फोन कट करते. दुष्यंत विचार करतो, शिट, ह्या एका डीलमुळे माझं संपूर्ण आयुष्य स्पॉईल होऊन निघालंय. त्याबरोबर लगेचच आता गौतमी विचार करायला लागते, मी याच्यासमोर श्रीमंत असण्याचा जसा शो ऑफ करते तसाच हा सुद्धा माझ्यासमोर शो ऑफ करत नाही ना? नाही, जर असं असेल ना तर जगातली सर्वात मूर्ख मुलगी मीच आहे. तर दुसरीकडे आता देविकांत हा बाळजाबाईंना फोन करतो आणि म्हणत असतो, काकीसाहेब तो व्हिडिओ कोणी व्हायरल केला होता ते कळालंय आमासनी, आता तिचीच वाट लावायला जातोय. व्हिडिओ व्हायरल करते काय, इतके दिवस हातातून सुटत होती, आता बघतो बरोबर तिच्याकडं. त्याबरोबर बाळजाबाई म्हणतात, ती तिच्याकडं म्हणजे नेमका हा व्हिडिओ व्हायरल केलाय कुणी? बाई माणसानं केलं हे समज. त्याबरोबर लगेचच देविकांत म्हणतो, बाई माणसानं नाही, मुलीनं केलं हे समज एका.
कृष्णानं केलं हे समद. काकीसाहेब आता बघतोच तिच्याकडे जरा चांगलं जाऊन मी, तुम्ही काही काळजी करूच नका, तिनं तुमचा अपमान केलाय, आता बघाच कशी चांगली अद्दल घडवतो ती तिला, देविकांचाच इंगा दाखवतो. त्याबरोबर लगेचच आता बाळजाबाई त्याला म्हणते, देविकांत शांत हो, हे बघ असं काय बी करू नकस, सरळ घरला निघून ये, काय करायचं ते पुढचं पुढं आम्ही बघतो, तुला काम सांगितलं होतं तेवढं तू केलंयस नवं, घरला ये. हे बघ आधीच त्या गावकऱ्यांनी त्या पोरीला डोक्यावर घेतलंय, त्यात अजून तू काही करू नकस, प्रकरण आपल्या अंगावर शेकल. त्याबरोबर देविकांत म्हणत असतो, काकी साहेब अहो त्या पोरीनं तुमचा अपमान केलाय. त्याबरोबर आता बाळजाबाई त्याला सांगते, ते समद ठीक आहे, पर आपल्यासनी आता सध्या इलेक्शनचा विचार करायचा आहे, निवडणुका जवळ येत आहेत, उगाचच्या उगाच नसत्या पंचायती उकरून ठेवू नगस, चल लवकर घरला ये. त्यावर देविकांत म्हणत असतो, काकी साहेब अहो ती पोरगी स्वतःची मनमानी करते. त्यावर लगेचच आता बाळजाबाई म्हणते, ती मनमानी करायल्या ते मला दिसतंयच, पण तुझं काय चाललंय, तुझा बी मनमानीच कारभार चालू आहे की, घरला ये म्हणलंय तर घरला ये, इशाई कट म्हणजे इशाई कट. एवढं बोलून बाळजाबाई सरळ फोन कट करतात. त्याबरोबर दुष्यंत विचारतो, आई व्हिडिओ व्हायरल कोणी केला होता? त्याबरोबर बाळजाबाई सांगतात, कृष्णा. आता हे नाव ऐकून तर दुष्यंत इतका चिडतो की थेट दुष्यंत निघून येतो कृष्णाच्या घरी. ए गावंढळ, ए इडियट, बाहेर ये. अरे काय नाव आहे यार हिचं, कृष्णा. ए कृष्णा, कृष्णा बाहेर ये. त्याबरोबर कृष्णा बाहेर येते आणि बोला की असं म्हणते. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंत म्हणत असतो, खरंच काहीच नाही वाटत हा, का वागलीस असं, का स्पॉईल केलंस माझं स्वप्न, काय गरज होती तुला तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करायची, का वागलीस हे सगळं, काय गरज होती, वाय you can. आता दुष्यंत इंग्लिशमध्ये बोलतो आणि ते कृष्णाला कळत नाही. कृष्णा म्हणते, पाहुणं काय म्हणायला असं तुम्ही, नाही समजत आहे मला. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, मी काय बोलतो हे तुला कळत नसेल, पण तू काय करतेस ना हे मला बरोबर कळालंय, तू मुद्दाम केलंस ना हे सगळं, मुद्दाम तू डेअरी विकण्याचा व्हिडिओ व्हायरल केलास ना. आता कृष्णा म्हणत असते, तुमचा काहीतरी गैरसमज व्हायलाय, हे बघा. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, माझा काही गैरसमज वगैरे होत नाहीये, मला व्यवस्थित माहिती आहे सगळं, तू मुद्दाम केलंस ना हे सगळं. अगं पण का, काय गरज होती तुला हे सगळं वागण्याची? तुला मूर्ख मुली माहिती आहे का ह्याच्यामुळे माझं किती नुकसान झालंय, माझ्या घरातली शांतता हरवून गेली आहे याच्यामुळे, माझं पर्सनल लाईफ स्पॉईल झालंय. बावळट मुलगी, तुला माहिती आहे आजपर्यंत दुष्यंतला कोणी शत्रू नव्हतं, आयुष्यात कोणी शत्रू नव्हतं माझं, पण आजच्या नंतर माझी शत्रू तू असशील, तू लक्षात ठेव. तुझ्यामुळे आज माझ्या आईला लोकांचं ऐकून घ्यावं लागलं, तुझ्यामुळे आज आमच्या आईसाहेबांचा अपमान झाला, तुझ्यामुळे आज त्यांना मान खाली घालावी लागली, हे सगळं मी नाही विसरणार, लक्षात ठेव, माझ्यासाठी तू माझी शत्रू आहेस. त्यानंतर एवढं बोलून दुष्यंत तिकडनं निघून जातो. आता दुष्यंत रागात असतो, त्यामुळे त्याच्या मनात जे जे असतं ते सगळं तो एका दमात बोलून टाकतो. पण इथे आता बिचाऱ्या कृष्णाला मात्र दुष्यंत जे बोललेलं असतो त्यामुळे खूप वाईट वाटलेलं असतं. कृष्णा आता दुखावली गेलेली असते. तर आता आपण पुढे पाहतो की इथे सकाळी कृष्णा ही झाडझटकीची कामं करत असते, तर ताई तिला म्हणत असते, कृष्णे ए कृष्णे. कृष्णाचं काही लक्ष नसतं. रात्री दुष्यंत जे काही बोलून गेलाय त्या सगळ्यात कृष्णा हरवून गेलेली असते. ताई बंबावरती पाणी गरम करायला ठेवते आणि कृष्णीकडे चालत येत म्हणते, ओ मॅडम कुठल्या विचारात हरवलाय? त्याबरोबर कृष्णी म्हणते, हां बोल की ग. त्याबरोबर तायडी म्हणते, तुला सांगू काय कृष्णे, काल रातच्याला ते दुष्यंत साहेब आले होते, काय म्हणाले? त्याबरोबर कृष्णी म्हणते, अगं काय बाय लय म्हणत होते, म्याच तो व्हिडिओ व्हायरल केला, म्या त्यांची शत्रू हाय आणि अजून बरंच काही. त्याबरोबर पुढं तायडी विचारते, अगं पण तुझ्या मोबाईलवरनं तो व्हिडिओ व्हायरल झालाच कसा, आणि पहिला म्हणजे तुझ्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ आलाच कुठनं? त्याबरोबर ती म्हणते, अगं तेच तर कळत नाही आहे ना तायडे, काळजी नको करू, बंट्याला कामाला लावलंय, त्याला सांगितलंय आकाश पाताळ एक कर, पर तो व्हिडिओ कोणी व्हायरल केलाय ते शोधून काढ, बघ एकदा का घावला ना की चांगला कोल्हापुरी इंगाच दाखवतो बघ त्याला. त्याबरोबर तायडी म्हणते, पर तुझी आणि त्या दुष्यंत साहेबांच्या गाठी भेटी ना जरा जास्तच होतात, मला असं वाटतंय देवानंच तुमची गाठ बांधल्या. त्यावर लगेचच इकडं कृष्णी हसते आणि म्हणते, वय वय तायडे, देवानंच आमची गाठ बांधल्या, पण लग्नाची नाही फाशीची. त्याबरोबर त्या ठिकाणी बंट्या येतो आणि सांगत असतो, कृष्णे अगं त्या मामामींची गाय अडल्या, चल लवकर. त्याबरोबर कृष्णी लगेचच हातावर पाणी घेते आणि म्हणते, तायडे मी आलो. आणि मग ती आता गाईला बघाय येते. त्याबरोबर आता मामा मामी काळजी करत असतात. बंट्या त्यासनी सांगतो, मामा मामी काळजी करू नका, आता आमची कृष्णी गेली आहे का नाही आत, बघा समद कसं झाक होऊन जातंय ते. अहो तुम्हासनी काळजी वाटणं साहजिक आहे, पण एवढी काळजी नका करू, आमची कृष्णी आहे का नाही ती गुरांची डॉक्टर जरी नसली ना तरी तिला गुरांचं मन आणि मत बरोबर समजतंय बघा. त्यानंतर कृष्णी बाहेर येते आणि आता जरा शांत स्वरात सांगते, मामा मामी अहो आजी आजोबा झालात तुम्ही, आजी आजोबा, वासरू झालं वासरू. त्याबरोबर हे ऐकून मामा मामी एकदमच खुश होऊन जातात कृष्णीवर. लगेचच देवापुढं हात जोडतात आणि मामा कृष्णीला म्हणतात, कृष्णे खरंच तू देवासारखी आलीस बघ, तू गुराची डॉक्टर जरी नसशील नव तरी तुला गुरांच्या मनातलं समद बरोबर कळतं बघ. त्याबरोबर कृष्णा म्हणते, बरं मामा चला आता येतो मी. त्याबरोबर मामा म्हणतात, अगं थांब थांब, तुझं पैकं तरी घेऊन जा. त्याबरोबर कृष्णी म्हणत्या, ओ मामा अहो आपल्या माणसांकडनं घेतंय व्हय कुणी पैकं. त्याबरोबर मामा म्हणतात, अगं पर कृष्णे. त्यावर कृष्णा म्हणते, द्यायचंच आहे ना हो तुम्हासनी, एक काम करा, गाईचं दूध द्या तेवढं मला चिका, त्याचा बघा काय मस्त खरवस बनवतो. त्याबरोबर मामा लगेच म्हणतात, बरं बरं मग बंट्याबरोबर देतो पाठवून. त्यावर लगेचच ती म्हणते, नाही द्या बंट्याबरोबर, पर वासराला बी दूध राहू द्या, नाही म्हणजे सध्या वासराला दुधाची गरज आहे ना मग जास्त, म्हणून म्हणतोय. त्याबरोबर मामा म्हणतात, वय वय तू काय काळजी करू नगस. त्यानंतर आता लगेचच तिकडनं कृष्णा सरळ निघते आणि जायला लागते. आता इथं बंट्या आणि मामा मामी तिघं बी कृष्णीकडं बघत असतात. मामा मामी म्हणत असतात, खरंच या पोरीला गुरांचं मन बरोबर कळतंय. त्यावर लगेचच बंट्या म्हणतो, व्हय, आमच्या कृष्णीला गुरांची मनं कळत्यात, पण आमच्या कृष्णीचं मन कधी कोणाला कळलंच नाही. त्यानंतर आता इथं आईसाहेब दुष्यंतची दृष्ट काढतात आणि काकीसाहेबांकडे देतात. काकीसाहेब म्हणतात, बापरे किती तिखट वास येतोय, खरंच आपल्या दुष्यंतला कोणाची तरी दृष्ट लागलीच होती बहुतेक, आम्ही आलो हे फेकून. तर दुष्यंत म्हणत असतो, कोणत्या जगात जगताय तुम्ही, हे दृष्ट वगैरे असं काही नसतं. त्यावर बाळजाबाई म्हणतात, अरे दुष्यंत, ही आईची माया हाय पोरा, आपलं लेकरू आपल्या जवळ असो किंवा लांब, आईला प्रत्येक वेळी आपल्या लेकराची काळजी वाटतच राहते. आमासनी बी तुझी अशीच काळजी वाटत राहते बघ बाळा, म्हणून हे समद आईचं मन आहे नवा आमचं. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, पण आता हे सगळं बोलून आई काय उपयोग आहे, आता काहीच उपयोग नाही आहे या गोष्टींचा. माझं जे स्वप्न होतं, माझी जी इच्छा होती ती तर तू पूर्ण नाही केलेली ना, मग आता यामुळे माझं लाईफ स्पॉईल झालं आहे. असो, पुन्हा कधी मी ह्या गावात येईन असं काही कारणच उरलेलं नाही आहे, त्यामुळे चल आता मी निघतो. एवढं बोलून दुष्यंत हा तिकडनं चाललेला असतो. बाळजाबाई दुष्यंतला म्हणतात, दुष्यंत अरे ऐक पोरा, आम्ही आत्ता जरी तुझी इच्छा पुरी केली नसली तरी आम्ही तुला शबूत देतोय, पुढं आम्ही नक्की तुझी इच्छा पूर्ण करू, खरंच विश्वास ठेव आमच्यावर, हे एवढं निवडणुका होऊन जाऊ दे. दुष्यंत म्हणतो, आई तोवर खूप उशीर होईल, it's too late now, please. आणि मग दुष्यंत तिकडनं निघून जातो. आता इथं कृष्णा ही गाडी थांबवाय उभी असते, तिला कुणाच्या तरी लिफ्टची गरज असते. इतक्यात दुष्यंतच तिकडे येतो आणि दुष्यंत गाडी थांबवत नाही तर दुष्यंतची गाडी तिथं थांबते. कृष्णाला वाटतं दुष्यंतनं आपल्यासाठी गाडी थांबवल्या. दुष्यंत म्हणतो, गाडीतलं पेट्रोल संपलंय माझ्या, म्हणून गाडी थांबवल्या. त्यावर कृष्णा म्हणते, पेट्रोल संपलंय ना व, अहो मग मी आणून देतो की तुम्हासनी पेट्रोल, पण मग त्या बदल्यात तुम्ही मला शहराकडे सोडायचं, चालतंय? त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, हो ठीक आहे चालेल. त्यावर कृष्णा लगेचच जाऊन दुष्यंतला पेट्रोल आणून देते. आता दोघं जण प्रवासाला सुरुवात करतात. दुष्यंत गाडी फास्ट मारत असतो आणि गाडीत AC सुरू असल्यामुळे दुष्यंतने काचा बंद केलेल्या असतात. आता कृष्णाला कसं तरी व्हायला लागतं. कृष्णा दुष्यंतला म्हणते, अहो अहो भुंगाट पाहुणं, थांबवा थांबवा गाडी थांबवा, अहो मला कसं तरी व्हायलंय. दुष्यंत पटकन अर्जंट ब्रेक मारतो. त्याबरोबर कृष्णा दुष्यंतच्या एकदम जवळ येते. दुष्यंत आणि कृष्णा एकमेकाकडे बघतच राहतात आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.